मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत देशातील नक्षलवाद समूळ नष्ट करणार. नक्षलवादाचा सर्वाधिक प्रभाव असलेल्या जिल्ह्यांची संख्या सहावरून तीनवर. पुढच्या वर्षापर्यंत नक्षलवाद संपवणार, गृहमंत्री अमित शहांकडून विश्वास व्यक्त. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये अठ्ठेचाळीस तासांची युद्धबंदी. सीमा संघर्ष वाढल्यानंतर तात्पुरत्या युद्धबंदीवर सहमती दर्शवली. दिलीप चव्हाण यांचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. पुण्यामध्ये अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी पक्षप्रवेश संपन्न. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदाराचा व्हिडिओ व्हायरल, तर माझ्या नादाला लागलात तर ओम भट स्वाहा, आमदार सुनील शेळके यांचा व्हिडिओ व्हायरल. नागपूरमधील अठ्ठावीस तारखेच्या आंदोलनासंदर्भात पोलिसांचा दबाव आहे, बच्चू कडूंचं वक्तव्य, तर पोलीस पाटील आणि गावकऱ्यांना गुन्हे दाखल करण्याच्या पोलीस प्रशासनाकडून धमक्या. खासदार उदयनराजे भोसलेंनी मंत्री पंकजा मुंडे यांची घेतली भेट. गोपीनाथ मुंडे आणि महाराष्ट्राच्या जुन्या आठवणींना उजाळा देत कौटुंबिक संवाद साधला. अंबरनाथमध्ये मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक. अंबरनाथ शहरात नगराध्यक्ष पदासाठी मनसेचा उमेदवार दिला जाणार, मनसे नेते अविनाश जाधव यांची प्रतिक्रिया. उत्तर रत्नागिरीचे नवनियुक्त जिल्हाप्रमुख विक्रांत भास्कर जाधव मातोश्रीवर, तर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची त्यांनी घेतली भेट. ठाकरेंनी विक्रांत चव्हाण यांचं अभिनंदन करत दिल्या शुभेच्छा. काँग्रेसच्या कार्यालयामध्ये आर एस एसचा प्रतिकात्मक पुतळा जाळला. दादरमधील काँग्रेसच्या कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांकडून आंदोलन, पोलिसांनी कार्यकर्त्याला घेतलं ताब्यात. धनगर समाजाच्या एस टी आरक्षणासाठी करमाळा तालुक्यातल्या खांबेवाडी इथल्या तरुणाचं ईमेल आंदोलन. मुख्यमंत्री फडणवीस यांना दहा दिवसात दहा लाख मेल करणार, किशोर शिंदेंची माहिती.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.